नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुशखबर आहे आणि आनंदाची बातमी आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आदिती ताई तटकरे यांनी नुकतंच ट्विट केलेलं आहे आणि या ट्विटमध्ये नेमकं आपल्याला ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार आहे तर हे पण सांगितलेलं आहे. तर बघूया ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे. तर बघा, मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री mazi ladki bahin योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आजपासून आपल्या खात्यावर ऑगस्टचा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि त्यानुसार खाली बघा, महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित केला जाणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आता आपल्या खात्यावर लवकरच हा सन्मान निधी वितरित केला जाणार आहे. म्हणजे आजपासूनच प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि लाडक्या बहिणींना सायंकाळपर्यंत किंवा उद्या त्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर खाली बघा काय म्हटलेलं आहे. बघा, मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana महिला सक्षमीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू. सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरण करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात. आणि लाडक्या बहिणींनो बघा, ऑगस्टचा जो काही हप्ता आहे तो आपल्याला 1500 मिळणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना जून जुलैचे हप्ते मिळालेले नाही तर त्यांना सरसकट 4500 रुपये आता 3 महिन्याचे मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी ही एक आनंदाची बातमी आहे, गुड न्यूज आहे. आणि या ठिकाणी महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी हे या पोस्टच्या माध्यमातून स्पष्ट केलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.